नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण मागचा देखील व्हिडिओ दिला आहेच, तर त्यानुसार आजचा हा अपडेटेड व्हिडिओ देतोय की गुजरातमध्ये जे सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरतंय, आता जर सॅटेलाइट मॅप जर बघितला तर साधारणपणे राजस्थान आणि गुजरात असं दोन cyclonic circulation, induce cyclonic circulation म्हणतात त्याला. इंड्यूस म्हणजे काय की पश्चिमी चक्रवात जो हिमालयावर भूमध्य समुद्राकडून येत असतो, तर भूमध्य समुद्राकडून येताना या ठिकाणी काही वेळेस अशी परिस्थिती ओढवते की जे वारे चक्राकार फिरतात ते दिल्ली एन सी आर, गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्रापर्यंत पाऊस देतात, त्याला इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणतात. तर चक्रीवादळाचे सर्क्युलेशन म्हणजे चक्रीवादळ, गोल गोल फिरणारे वारे, मग ते लो प्रेशर असू द्यात, डिप्रेशन असू द्यात की डीप डिप्रेशन असू द्यात की सायक्लोन असू द्यात, तर ते उष्णकटिबंधीय, उपोष्णकटिबंधीय, शीतकटिबंधीय असे वेगवेगळ्या प्रकारचे चक्रीवादळ असतात. तर हिमालयावर जेव्हा पश्चिमी विक्षोभ आवर्त येतो त्यावेळेस जर अरेबियन सी कडून काही बाष्पाचा फ्लो, हवेचे दाब जर भेटले तर त्या ठिकाणी इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं. त्याचं अगदी त्याच पद्धतीने राजस्थान आणि गुजरातवर जे फिरताना आपल्याला दिसतंय. तर पुढच्या इमेजमध्ये आपण बघूया. साधारणपणे अशा प्रकारे हिमालयाच्या ज्या भागाजवळ इथे सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलं आणि त्याचा ट्रॅक हा राजस्थान ते गुजरातवरून महाराष्ट्रापर्यंत येतो. परंतु मॉडेल फॉरकास्टिंग असं दिसतं की अंदरुनी भागात गुजरातच्या गुजरातला तर जोरदार पाऊस होईलच. आज देखील गुजरातला एपीएमसी मार्केटमधील व्हिडिओ आले माझ्याकडे, जोरदार पाऊस गुजरात राजस्थानमध्ये झाला. परंतु महाराष्ट्राच्या आतल्या भागात पाऊस होण्यापेक्षा तो पाऊस हा अरबी समुद्रात जास्त होतो. तरी पण देखील सात ते आठ तारखेनंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव, पालघर आणि मुंबई या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या सात तारखेनंतर वाढताना त्या ठिकाणी दिसत आहे. तर इमेज मधून आपण बघूया. बघा या ठिकाणी जे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं ते ह्या पद्धतीने गुजरात जवळ येऊन महाराष्ट्राच्या सीमेलगत आणि परत मध्य प्रदेश जाताना हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक साधारणपणे सात तारीख ते बारा तारीख या दरम्यान त्याचा ट्रॅक ह्या पद्धतीने असा दिसतोय. पुढच्या इमेजवर बघूया. जवळपास गुजरातच्या ह्या भागामध्ये जिथे खंबाची खाडी किंवा खंबाच्या आखात आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी अँटी सायक्लोन सर्क्युलेशन हे फिरताना दिसतंय आपल्याला. तर याचा प्रभाव हा गुजरातच्या भागात जोरदार पाऊस त्या ठिकाणी देईल. आज देखील गुजरातला जोरदार पाऊस झाला तर महाराष्ट्राच्या भागात कधी होईल पाऊस बघूया.
पुढच्या आठ दिवसामध्ये ज्या ठिकाणी हा कलर दिसतो या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे गुजरातला जोरदार पाऊस होणार बघा. पण त्या त्याबरोबरच वरच्या बाजूला थोडंसं तर बघा या ठिकाणी जो मुंबई जवळून नाशिक, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे जास्त प्रमाणात हे सात आठ नऊ दहा अकरा बारा पर्यंत ज्या ठिकाणी दिसतात. हा महाराष्ट्राच्या ह्या भागाला जास्त इम्पॅक्ट ते करेल अशी शक्यता या ठिकाणी दिसते. मेटिओ मॉडेलनुसार असं दिसतं की बघा जर तसं जर बघितलं तर गुजरात अरबी समुद्रामध्ये हा स्पेक्ट्रम येतो. प्रत्येक मॉडेल वेगवेगळं फॉरकास्टिंग करतं. आता मेटिओनुसार असं दिसतं की सुरत पासून मुंबईपर्यंत त्याच्यात नंदुरबार आणि नाशिकचा हा भाग येतो. अन्यथा जो महाराष्ट्राचा इतर जो पोर्शन आहे त्या ठिकाणी टेम्परेचर जास्त असल्यामुळे स्थानिक वातावरण निर्माण त्या काळात होईल, त्यावेळी तिकडं पाणी होईल. पण हा जो फोकस जो दिसतो हा नाशिक नंदुरबार ह्या भागामध्ये आठ तारखेला इमेज ही या ठिकाणी अशी दिसते. वेगळ्या बीओएम नुसार मेटिओचं फॉरकास्टिंग आपण बघितलं तर बीओएमचं फॉरकास्टिंग असं आहे की बघा तर गुजरात हा जो कमी दाबाचे क्षेत्र बनणार इंडो सायक्लोनिक सर्क्युलेशनचा परिणाम लो प्रेशर एरिया हा अरबी समुद्राच्या ह्या भागामध्ये आणि महाराष्ट्राच्या किनारपट्टी लगतचे जिल्हे यांना इम्पॅक्ट करताना त्या ठिकाणी हा दिसतोय. बघा मित्रांनो, माझे जे हवामान अंदाज देण्याचे जे भाग आहे त्याच्यात वेगवेगळे मॉडेल्स जे टॉपचे मॉडेल आहे, मेटिओ असेल, E C M W F असेल, जी एफ एस असेल, बी ओ एम असेल किंवा कॅन्स्पिस, वेगळे वेगवेगळे जे मॉडेल आहे त्याचा आधार घेऊन मी त्या ठिकाणी तुम्हाला अंदाज हे देत असतो. आता बरेचसे मल्टी मॉडेल वेगवेगळ्या देशाचे मॉडेल एका सेटअपमध्ये ते ऍड होत आहे. तर बघा जो पावसाची शक्यता जी आहे ती साधारणपणे आपण ज्या पद्धतीने सांगत होतो तर कसं असतं, हवेचे प्रेशर, हवेची दिशा याच्यानुसार एक दोन दिवस हे मागे पुढे होऊ शकतात. परंतु आपण ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना सांगतो की कांद्याचे कामं जे चालू आहे ते कांद्याचे कामं एकतर कांदे काढताना काढल्यानंतर ते साठवणुकीच्या ठिकाणी जाऊ द्या किंवा वावरात जरी तुम्ही पोळी घातली असेल तर झाकण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करा, हे मी नेहमी सांगत त्या ठिकाणी असतो. हा एक भाग त्या ठिकाणी झाला. आणि दुसरे मुद्दे असे त्या ठिकाणी की बघा पाऊस हा तसा अगदी पहिल्या पहिल्यांदा मॉडेल पाच सहा तारखेपासून दिसत होतं, परंतु एक दोन दिवस हा वेटिंग पिरियड त्याच्यामध्ये होतो. मला अनेक लोकांनी आज विचारलं की भाऊ अजून तरी महाराष्ट्रावरती कुठलीही ढगाळ परिस्थिती नव्हती किंवा वारे वाहत होते, अशी परिस्थिती नाही की पाऊस येईल असं, पण ते तसं नसतं. ज्या वेळेस ह्या दिवसात काय होतं, उन्हाळ्यामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन जरी बनलं तर ते त्याच भागात फक्त पाऊ पाऊस देतं. जेव्हाचे आपल्या जवळ येईल त्यावेळेस मात्र पावसाची परिस्थिती किंवा वातावरण त्या ठिकाणी खराब होत असतं. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. तर ते जेव्हा induce cyclonic circulation गुजरातच्या आसपास येईल तर त्यावेळेस ते मात्र इम्पॅक्ट हे नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांवरती करेल. अन्य जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे त्या ठिकाणी दिसतो, पण हा गुजरातच्या साईडने असल्यामुळे ह्याच भागात इम्पॅक्ट तो जास्त करताना त्या ठिकाणी दिसतोय. हा अंदाज एक सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आता कसं असतं, आम्ही अपडेटेड व्हिडिओ त्या ठिकाणी देत असतो की काय चेंजेस झालं, परंतु आपल्या आपल्या हातात एवढंच आहे की पाऊस येण्याआधी आपले पिकं सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणं. कारण बघा, पाऊस हा कधीही विचारून येत नसतो. मॉडेल फॉरकास्टिंग जरी दाखवत असलं दोन एम एम तो कदाचित पन्नास एम एम ही होऊ शकतो किंवा होणारही नाही, हा भाग त्या ठिकाणी असतो. म्हणून आपण त्या ठिकाणी आधीच सावध राहिलं पाहिजे की पावसाच्या ज्या ऍक्टिव्हिटीज असतात या काळात, या वळीव स्वरूपाच्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज असतात. हा साधारणपणे सात तारखेपासून ते अकरा बारा तारखेपर्यंत पावसाच्या हालचाली ह्या भागात दिसतात, महाराष्ट्राच्या या भागात. त्यानंतर मात्र पाऊस तेरा तारखेपासून थोडासा ढगाळ वातावरण राहील, कमी होईल. मात्र पुन्हा एकदा अठरा एकोणीस तारखेला बंगालच्या उपसागरात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन त्या ठिकाणी फॉर्म होताना दिसतंय. त्याचा इम्पॅक्ट हा नंतर पडेल, तो आपण बघूच आहे. या काळात अर्थात मान्सून येण्याचा हा जो कालावधी असतो या काळात पाऊस हा त्या ठिकाणी वळीव पाऊस पडतच असतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. साधारणपणे सहा तारखेला आपल्याकडे, उद्या पाच तरी नाही पण सहा तारखेला वातावरण खराब होईल. सात, आठ, नऊ आणि दहा या तारखेला पावसाचे चान्सेस दिसतात. अकरा बाराला देखील खूपच ढगाळ त्या ठिकाणी वातावरण आहे. हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. आपले अंदाज हे टॉपच्या मॉडेलचेच असतात. जसं जसं मॉडेल फॉरकास्टिंग करेल त्या पद्धतीनं ते ते बदल त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगत असतो, जेणेकरून शेतकऱ्याला त्या ठिकाणी काम करण्यास माहिती किंवा हा सल्ला उपयुक्त ठरेल. ही माहिती सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.